नागपूरमध्ये दिवसभर सुरू असलेल्या राष्ट्रवादीच्या चिंतन शिबिरामध्ये उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष ajit pawar यांनी मार्गदर्शन केलं. हे चिंतन शिबिर पुढच्या पिढीसाठी असून चर्चेतून आपल्याला एक पक्षाचा ठोस आराखडा तयार करायचा असल्याचंही अजित पवारांनी सांगितलं. इतकंच नाही तर कोणत्याही मंत्र्याला पक्षापेक्षा इतर कामं जास्त महत्त्वाची वाटत असतील तर त्याची जागा मोकळी करूया असा इशारा अजित पवारांनी मंत्र्यांना दिलेला आहे.
हजारो कार्यकर्ते, हजारो सहकारी हे प्रत्येकाच्या पाठीशी उभे आहेत आणि ह्याचं रूपांतर आपल्याला पुढच्या काळामध्ये लाखांच्या मध्ये करायचं आहे. आणि त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय, विचारधारा काय, पुढं आपण कशा पद्धतीनं गेलं पाहिजे, ह्याकरता हे चिंतन शिबिर आहे. आज आपण राष्ट्रवादी चिंतन शिबिरासाठी एकत्र आलेलो आहोत आणि हे चिंतन शिबिर केवळ पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपुरतं नाहीये, तर पुढच्या पिढीसाठी आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंतची जी शिबिरं पाहिली त्यापेक्षा आजचं शिबिर थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे, ते तुम्हाला दिवसभरामध्ये लक्षामध्ये येईल. आणि आज फक्त भाषणं करून आपल्याला दिवसभराचा वेळ घालवायचा नाहीये, तर आज आपण जे आता ग्रुप केले जातील त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे चर्चा, त्याच्यामधले देखील काही ठोस निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत. आणि आज संध्याकाळपर्यंत आपण सर्वजण मिळून जो आराखडा ठरवणार आहोत त्यालाच आपण नागपूर डिक्लेरेशन म्हणून अभिमानानं मांडणार आहोत. तिथला जिल्हाध्यक्ष, तिथले प्रमुख पदाधिकारी, आमदार जे आपल्या पक्षाचे आहेत, त्यांना बरोबर घेऊन आपल्याला लोकांच्या मध्ये फिरावं लागेल. कधी कधी काही मंत्री जातात, परंतु तो जिल्हाध्यक्षालाही विचारत नाही, तिथं बघत पण नाही, त्याच्याशी बोलत पण नाही. अरे बाबांनो, तो आपल्या परिवारातला एक घटक आहे, असं करू नका. आता तसं आपल्याला करून चालणार नाही. माझ्यासहित सगळ्यांना ज्या काही छोट्या मोठ्या चुका होत असतील त्या दुरुस्त कराव्या लागतील, नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल. एवढीच नोंद आपण सगळ्यांनी घ्या.
Zee चोवीस तास.